राम राम शेतकरी मित्रांनो, माझा बळीराजावरती असणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांना माझ्याकडून दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, पाहूयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. त्यापूर्वी माझा बळीराजावरती असलेल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे. मित्रांनो, आपण एक दोन तीन दिवसापूर्वी आपल्या चॅनलवर एक सर्वे हा घेतलेला आहे की उन्हाळी कांदा अजून किती शिल्लक आहे. मित्रांनो, आपल्याला चॅनलवर जाऊन तिथे त्या सर्वेवर आपलं वोट द्यायचं आहे, योग्य पर्याय आपल्याला त्यामध्ये निवडायचा आहे. मित्रांनो, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आपण तिथे पुन्हा एकदा जाऊन चेक करायचं आहे की अजून उन्हाळी कांदा नेमका किती शिल्लक आहे. मित्रांनो, कालपर्यंत मी पाहिलं सात हजार सहाशे शेतकऱ्यांनी तिथे वोटिंग केलं होतं. भरपूर कांदा उत्पादकांनी वोटिंग केलेलं आहे. आपणही तिथे जाऊन आपला वोट द्या, आपला योग्य पर्याय निवडा आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये पुन्हा आपण तिथे जाऊन पहा की नेमका उन्हाळी कांदा अजून किती शिल्लक आहे. आणि मित्रांनो, हे जा हे जो आपण सर्वे घेतलेला आहे तो सर्वे आपण फॉरवर्ड करा, आपल्या गावच्या ग्रुपवर आपण त्याची लिंक टाका, जेणेकरून इतरही शेतकरी त्यावरती वोटिंग करतील आणि आपल्याला अजून कांदा नेमका किती शिल्लक आहे ते कळेल. मित्रांनो, यावरती सविस्तर व्हिडिओही मी येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये बनवणार आहे नवीन कांद्याबाबत आणि जुना कांदा किती शिल्लक यावरती तो व्हिडिओ असणार आहे. त्यामध्ये मीही आपल्याला योग्य ती माहिती देणारच आहे, परंतु आपण त्यावरती जाऊन आधी वोटिंग करा, तो सर्वे आपल्या गावच्या ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून आणखी आणखी शेतकरी तिथे वोटिंग करतील. तर मित्रांनो, आता पाहूयात पुणे गुलटेकडी येथे काय नेमकी परिस्थिती आज कांद्याची आहे. पुणे गुलटेकडी येथे आज पंचावन्न प्लस कांदा गाड्यांची आवक आहे. आवक कालच्या तुलनेमध्ये सेम आवक आज पुणे गुलटेकडी येथे आहे. गोल्टी माल सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला आहे, तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे.
मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. टॉप कांद्याचे भाव जर पाहिले तर एक अर्धा लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.